मेट्रो सिटीजमध्ये आज नेमकं काय घडलं ते देखील आपण पाहूयात न्यूज टॉप नाईन मध्ये. औरंगाबाद जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. विशेष म्हणजे हिंदू, मुस्लिम आणि बौद्ध धर्मगुरूंच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. सोलापूर जिल्हा परिषदेतील मोहिते पाटील गटाच्या सहा सदस्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केलेली याचिका निकाली काढण्यात आली. त्यामुळे आता राष्ट्रवादी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्षांच्या विरुद्ध अविश्वास ठराव दाखल करण्यात येणार आहे. नाशिकच्या विभागीय आयुक्तांना कोरोनाची लागण झाली आहे. विभागीय महसूल आयुक्त राधाकृष्ण गमे पॉझिटिव्ह आलेत. विशेष बाब म्हणजे दोन दिवसांपूर्वीच राधाकृष्ण गमे यांना कोरोना यांनी कोरोनाची लस घेतली होती. त्यानंतर आता दोनच दिवसांनी त्यांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलाय. नागपुरातील वाढत्या कोरोनावर नियंत्रण मिळवण्यासाठी महापालिकेकडून गाईडलाईन्स जारी करण्यात आल्या आहेत. अंत्यसंस्कारासाठी फक्त वीस लोकांनाच परवानगी देण्यात आली, तर रेस्टॉरंट, हॉटेल पन्नास टक्के क्षमतेनं सुरू ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नागपूर पालिका आयुक्त राधाकृष्णन बी यांनी हा इशारा दिलाय. सध्या कोरोना पुन्हा एकदा डोकं वर काढतोय, त्यामुळे नागरिक आणि दुकानदार नियम पाळतायत का हे पाहण्यासाठी केडीएमसी आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी स्वतः बाजारामध्ये जाऊन त्याची पाहणी केली. नाशिकमध्ये क्यू आर कोडचा वापर करून फसवणूक करणारी टोळी पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचं समोर आलं. बँकेची माहिती कोणालाही शेअर करू नये असं आवाहन सायबर पोलिसांनी केलंय. नाशिकच्या भुजबळ फार्म परिसरामध्ये एटीएम अज्ञात चोरट्यांनी फोडल्याचं समोर आलं. चोरट्यानं सीसीटीव्ही कॅमेरे देखील फोडल्यानं चोरट्याला पकडण्याचं आव्हान आता पोलिसांसमोर असेल. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागपूरच्या बुटीबोरी एमआयडीसी मध्ये एकाच नंबरचे दोन ट्रक पोलिसांनी जप्त केलेत. दोन्ही ट्रकमध्ये लोखंडाचे स्क्रॅप असून काळा बाजार होत असल्याचा पोलिसांना संशय आहे. नागपूरच्या एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये किरकोळ वादातून तीन आरोपींनी संगनमत करून साठ वर्षीय इसमाची हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी तीनही आरोपींना ताब्यात घेतलं आहे.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.